जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट वर व्हिजिट करा

पण आमच्या आम्हाला अनुदान मिळतो तीन तीन मंत्री जिल्ह्याला लागलेली केली आणि केली आहे कारण की आता हत्याचा आम्हाला मिळत तिघे मंत्री मरिंदोर हॉटेल म्हणजे आता मुंबईला दुराचे संचालक तो संचालक केरळ गेले आणि दुधाचा फरक घ्यायला त्यांना वेळ अनुदानाची बाई फ्यायला वेळ नाहीये आणि म्हणून आज केळी आणि वायू उत्पादन प्रचंड या ठिकाणी बेटावरतीला आलाय आणि म्हणून याचा निषेध आज या ठिकाणी करतोय म्हणता या सामन्याचा मंत्री काय करतो सामन्याचा मंत्री काय करते म्हणतो काय म्हणतो तोडवण काय म्हणतो उत्पादकांनी स्वयंपूर्तेने येऊन की साहेब जर आमच्या दुधाला भाव मिळत नसेल फरक मिळत नसेल तर दूध ओतून आम्ही त्याचा त्या ठिकाणी निषेध करतो धिक्कार करतो आणि म्हणून दूध उत्पादक स्वयंपुरतीने येऊन त्या ठिकाणी आंदोलनात वेगवेगळ्या पद्धतीने निषेध करत आहेत दोन दिवस झाले आंदोलन सुरू आहे तीन तीन कॅबिनेट मंत्री राज्याचे आहे केंद्राचे मंत्री आहे अकरापैकी दहा सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे फाईव्ह स्टार हॉटेलला बसले मात्र इथे दूध उत्पादक आशेने आहे की मला अनुदान मिळेल दूध संघाचे चेअरमन राज्याच्या समितीचे सदस्य आहेत की दुर्दैवाने जळगाव जिल्ह्यातच मागच्या वर्षाचा फरक मिळू नये त्यामुळे दूध उत्पादक प्रचंड नाराज आणि हताश झालेला आहे त्यामुळे आम्ही केळी उत्पादक लागवड केल्याचा के लाग अहवाल जिल्हाधिकारी ज्वारीने घेतला आहे कुशाल कृषी मंत्री सभापूरात सांगतात की लागवड नाही आहे ही केळी उत्पादकांची सत्ता या ठिकाणी आहे ज्वारीची अठ्ठेचाळीस हजार हेक्टर लागवड असताना त्याची पंचवीस टक्के खरेदी करणं गरजेचं असताना एक सुद्धा ज्वारी खरेदी केली नाही त्यामुळे ज्वारी असेल केळी असेल आणि कापसाचा तर देवेंद्र फडणवीसांनी कापूस भावांतर योजना सांगितली दुसरे उपमुख्यमंत्री त्याला अनुदान म्हणतायत तिसरे मुख्यमंत्री त्याला मदत म्हणतायत म्हणजे या तिघांचा पायात पाय नाही म्हणजे कापूस उत्पादकांच्या पण भावनेशी आहेत नक्की किती देणार कधी देणार आणि कसं देणार याचे निकष नका कसा होईल यासाठी हे आंदोलन आम्ही अत्यंत वास्तव राजकारणाची कुठली पोळी न शेकण्याचा शेकता वास्तव शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि यासाठी आम्ही यापूर्वी आंदोलनं केली धरणे आंदोलन केली निवेदनं दिली परंतु या तिघ मंत्र्यांना सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची एक तटकाही पडलेली नाही आहे यांना फक्त सत्तेची मस्ती पैसा आणि पैशातून सत्ता यामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न पूर्णपणे दुर्लक्षित होऊन दुर। आज आपण बघतोय शेजारी सत्ताधारी पक्षाचा विधानसभा प्रमुख भाजपाचं आंदोलन करतोय जिल्हा परिषद सदस्य भाजपाच्या आंदोलन करत आहे काल जेलमध्ये कैद्याचा खून होतोय परवा चाळी दिवसाचा भाजपाचा नगरसेवकाचा हो खूल होतोय तीन दिवसापूर्वी भुसावळला नगरसेवकाचा हो भाजपाचा खूल होतोय एका पोलीस कर्मचारी आगवन भर दिवसा त्याचा खून केला जातोय म्हणजे ते कायदा नाही सुव्यवस्था नाही ना शेतकरी ना दूध उत्पादक आणि कुठल्याही पद्धतीने सर्वसामान्य नागरिक मेटाकुटीला गेला आणि म्हणून जळगाव जिल्हा याला कोणी वारी राहिला नाही वाली राहिला नाही आणि एक गृहमंत्री नाकरते ही आपत्ती व्यवस्थापन न करता आपत्ती आणि हे जल संकट मोठ्या मोठं संकट आणि गुलाबराव ने ने गा, तर नेहमीप्रमाणे फक्त बोलायचे बात बोलायची गडी शिंगाडे घेऊन आंदोलन करणारे आता कुठे सुरू करून पडते हा प्रश्न जिल्ह्यात जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणि म्हणून हे आंदोलन आम्ही अजून तीव्र टप्प्याटप्प्याने उद्या जर यांनी गेले गांभीर्य घेतलं नाही तर आम्ही गाई मशी शेळ्या जिल्हा कार्यालयात सोडू प्रसंगी आम्ही त्या ठिकाणी सर्प प्रत्येक जिल्हाधिकारीपासून सगळ्यांच्या कार्यालयात सर्पसुद्धा आम्ही साफसुद्धा सोडू जर आमचा शेतकरी जर त्या ठिकाणी हाताशा असेल तर तुम्ही सुद्धा याची घोषणा करत नाही सुद्धा मागे साफ लावू सुद्धा मागे आम्ही त्या ठिकाणी जे जा गुरं त्याला न्याय मिळत नसेल ते तुमच्या आवारात आणून सोडू टप्प्याटप्प्याने आंदोलन तीव्र केलं जाईल याची जाणीव प्रशासनाने आणि शासनाने वेळीच घेतली पाहिजे अन्यता हे आंदोलन जर चुकीच्या वळणार गेलं तर याला सर्वोच्च जबाबदार शासन किंवा मंत्री प्रशासना आज तुम्ही दूध फेकून आंदोलन